आरपीआय आठवले गटाकडून मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांचे फोटो सार्वजनिक शौचालयात लावून निषेध. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यानंतर निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. राज्यभरात या घटनेचे पडसाद उमटले होते. देशमुख यांची हत्या करतानाचे फोटो समोर आल्यानंतर राज्यातील वातावरण पेटले. या घटनेचे पडसाद आता नवी मुंबईत सुद्धा उमटले आहेत. या प्रकरणाचा Republican Party of India Athawale गटाकडून वेगळ्या प्रकारे निषेध करण्यात आला. आरपीआयचे ऐरोली विधानसभा अध्यक्ष प्रतीक जाधव यांनी मुख्य आरोपी वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे, विष्णू चाटे, जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले, सिद्धार्थ सोनवणे यांचे photo Airoli railway station, बस स्थानक येथील सार्वजनिक शौचालयांमध्ये लावून जाहीर निषेध व्यक्त केला. Republican Party of India Athawale गटाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा नवी मुंबई जिल्हा निरीक्षक सिद्धराम ओहोळ, जिल्हाध्यक्ष युवक आघाडी ॲडव्होकेट यशपाल ओहोळ यांच्या मार्गदर्शनाखाली ऐरोली विधानसभा अध्यक्ष प्रतीक जाधव, दिघा विभाग अध्यक्ष सागर सोनकांबळे, माथाडी जिल्हा अध्यक्ष बाळू गायकवाड, वाहतूक जिल्हा अध्यक्ष इम्रान शेख, युवा कार्यकर्ते प्रतीक सुतके, स्वप्नील मोहिते आणि इतर कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. अमोल कांबळे, संवाद मराठी लाईव्ह, नवी मुंबई.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.